Hi hello praise Lord Lois व मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही शेषीच्या चकली प्रार्थना. आजची रेसिपी चकली. लागणार साहित्य ग्लास, दोन ग्लास घेतलेले या साईजने, दोन ग्लास पाणी टाकून रात्रभर ठेवायचं आपलं पाणी साबुदाणा. मी एवढे बटाटे उकडून घेतलेले. आवडीनुसार मीठ टाका तुम्ही. आणि हे मिरच्या आपण त्याची पेस्ट करायची एवढे मीठ. किसणीच्या साईन मी बटाटे किसून घेतले. सगळं मिश्रण आपलं एकत्र करायचं या बॉलमध्ये पेस्ट केलेली. ते मी इथे छोटा चमचा घेतलेला आहे, चमचा साईन मी टाकते, बॅटर भरून घेते. आता उन्हात मी सुकायला लावलेले आहे. संपूर्ण कागद वरून आपलं झालेलं आहे. मी मेन कागदचा वापर करू शकतो. एवढे आपले झालेले आहे. आपण आता हे तळू. तेल तापायला लावलं मी. आपण एक एक तळू. आपली चकली किती बघा, आपली चकली किती वाळली छान, असे टमटम फुल राहिले मस्त, सफेद पांढरे फुल शुभ्र. तुम्ही उपवासासाठी सुद्धा, उपवासासाठी पण छान असे तुम्ही मस्त हे रेसिपी. आणि तुम्ही दोन दोन दिवस मी हे वाळवले आहे चांगल्या चकल्या मस्त अशा बघा टमटम फुलं. दुसरं पण दाखवते तळून तुम्हाला. दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हात मी वाळवल्या हे चकल्या मस्त, मग तळल्या मी. बघा किती छान आपल्या झालेल्या, सुकलेल्या पण आणि हे पण तळलेल्या तुम्हाला दाखवलेल्या. बघा आपले मस्त झालेले चकली तळून दाखवते, मस्त कुरकुरे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.